नमस्ते मित्रांनो. आपल्याला जर मी प्रश्न विचारला, कम्फर्टेबल लाईफ हवी आहे का रिच लाईफ हवी आहे, तर प्रत्येकजण काय सांगणार मित्रांनो? कम्फर्टेबल लाईफ हवी आहे. का कम्फर्टेबल लाईफ हवी आहे? तर मला त्याच्यातनं आनंद मिळाला पाहिजे, बरोबर आहे. पण मला सांगा की कम्फर्टेबल लाईफसाठी काय लागणार? पैसा. मग जर वेळेची ताकद पैशानेच येणार आहे तर वेळ खरेदी करण्यासाठी पैसा पाहिजे, आणि पैसा आहे की तुम्ही रिच आहे. मग हे काय घटनाक्रम आहे? यामध्ये एक अजून एक प्रश्न नेहमी, एक गोष्ट नेहमी म्हणली जाते, ती म्हणजे हे की money is the root cause of all evil. पण खरं तर हे थोडंसं नीट लक्षात घेणं गरजेचं आहे की money is not the root cause of every evil, lack of money is the root cause of all evil. म्हणजे काय की माझ्याकडे पैसा आहे तेव्हा मी चुकीच्या गोष्टी करत नाही जास्त, पण माझ्याकडे पैसा नाही म्हणून मी चोरी करतोय, माझ्याकडे पैसा नाही म्हणून मी चुकीच्या मार्गाने पैसे कमवतोय, माझ्याकडे पैसा नाही म्हणून मी ज्या काही घटनाक्रम करतोय किंवा जे काही गोष्टी घडतायत त्या पैसा नाही म्हणून घडतायत. मग जर तसं असेल तर lack of money is the root cause of all evil आहे. त्यामुळं पैसा तेवढाच इम्पॉर्टंट आहे. मग आता इथं अजून एक घटनाक्रम घडतो, तो घटनाक्रम हा की आपण आपल्या मुलांना आउटसाईड इंडिया केव्हा पाठवतो किंवा मुलांना आपल्या यंग जनरेशनला आउटसाईड इंडि इंडिया का जावं वाटतं, तर एकमेव रिझन हेच आहे की त्यांना कम्फर्ट हवा आहे. They want comfortable life. त्यांना कम्फर्टेबल लाईफ हवी आहे म्हणून ते आउटसाईड इंडिया जात आहेत. जर त्यांना पैसा हवा आहे, if they want money, तर आत्ताच्या घडीला भारताबाहेर जाणं पूर्ण चुकीचं घडेल. कारण जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला भारतासारखं हेवन पैसे कमवण्याचं आत्ता जगामध्ये दुसरं कोणतंच नाही. त्यामुळं हे नीट लक्षात घ्या की कम्फर्टेबल आणि रिच यातला डिफरन्स नीट लक्षात घ्या आणि त्यानुसार काम करा. कम्फर्टेबल मिळवायचं असेल तरी रिच व्हावंच लागणार आहे, हे नीट लक्षात घ्या. Thank you.